बृहस्पती तुमच्या 12व्या भावात, शनी 9व्या भावाच्या स्वामीच्या रूपात 9व्या भावात आणि केतू चौथ्या भावामध्ये कुंडलीमध्ये विराजमान असतील. राहूसोबतच या ग्रहांच्या स्थितीला प्रतिकूल सांगितले जाईल. नोव्हेंबरमध्ये करिअरचा कारक ग्रह शनी तुमच्यासाठी चांगला आहे आणि यामुळे या राशीच्या जातकांना करिअरमध्ये प्रगती, पद उन्नती आणि इतर लाभ मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्हाला ऑनलाईन संधीसोबतच पद उन्नती व इन्सेंटिव्ह मिळण्याचेही योग बनत आहेत, जे की तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास वाढवण्याचे काम करतील. छायाग्रह केतू तुमच्या कुंडलीत चौथ्या भावात उपस्थित असेल आणि हे तुमच्यासाठी अनुकूल असणार नाही, कारण यावेळी कौटुंबिक जीवनात सुखसुविधेमध्ये कमी आणि समस्यांचा सामना करावा लागू शकतो. केतूच्या या स्थितीमुळे तुम्हाला आनंदात कमीपणा येऊ शकतो. सोबतच या जातकांना आपल्या माताच्या स्वास्थ्यावर धन खर्च करावे लागू शकते. याच्या विपरीत चौथ्या भावात स्थित केतू तुमच्या बुद्धीला तेज बनवेल आणि अशात तुम्ही स्वतःला स्मार्ट बनवण्यास सक्षम असाल. यावेळी तुमच्या सुखसुविधांमध्ये कमी येण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही कुठले नवीन काम शिकण्यासाठी जेही प्रयत्न कराल त्यात तुम्हाला तणाव वाटू शकतो. या भावात बसलेला केतू तुमच्या चिंतेचे कारण बनेल आणि याच्या फलस्वरूप शिक्षणातून तुमचे मन भटकण्याचे कारण तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागू शकतो. शक्यता आहे की तुम्ही जेही वाचाल ते लक्षात ठेवण्यास समस्या येऊ शकते. कुठल्याही कामाला करण्यासाठी तुमच्याद्वारे जितके प्रयत्न केले जात आहेत त्यात तुम्हाला मात्र उत्तम यश प्राप्त होईल. प्रमुख ग्रहांच्या स्थितीच्या बाबतीत बोलायचे झाले तर ही वेळ अतिशय अनुकूल दिसत आहे. बृहस्पती अष्टम भावामध्ये स्थित राहील आणि राहू तुमच्या सहाव्या भावामध्ये स्थित राहील. यामुळे तुमच्यामध्ये अधिक ऊर्जा आणि उत्तम उत्साह पाहायला मिळेल. सहाव्या भावात राहू तुम्हाला अधिक आशा आणि यश प्रदान करू शकतो. यामुळे तुम्ही तुमची सर्व कामे पूर्ण करण्यामध्ये यशस्वी राहाल. आठव्या भावात बृहस्पतीची स्थिती दर्शवते की तुम्हाला विरासत रूपामध्ये किंवा लोनच्या माध्यमात अप्रत्यक्षित स्रोतांनी मोठा धनलाभ होण्याची शक्यता राहील, कारण बृहस्पती सहाव्या भावाचा स्वामी आहे आणि यावेळी आठव्या भावामध्ये स्थित आहे. यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो.
तथापि आठव्या भावात बृहस्पती धन संचित करण्याची शक्यता कमी करते. शनी तुमच्या कुंडलीच्या चतुर्थ आणि पंचम भावाच्या स्वामीच्या रूपात पाचव्या भावामध्ये स्थित आहे. याच्या माध्यमाने तुम्हाला अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर केतू 12व्या भावात आहे, यामुळे काहीसा प्रतिकूलतेचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. पंचम भावामध्ये शनी स्थित असल्याने तुम्हाला निर्णय घेण्यामध्ये थोडे अडथळे येऊ शकतात. पंचम भावात शनीच्या उपस्थितीने तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीच्या बाबतीत थोडीशी चिंता लागू शकते. केतू 12व्या भावात स्थित असेल, यामुळे भौतिकवादी गोष्टींमुळे तुमचा कल आध्यात्मिक बाबींकडे वाढू शकतो. तुम्ही आध्यात्मिक बाबतीत संबंधी अधिक यात्रा किंवा तीर्थयात्रा करू शकाल आणि यामुळे तुम्हाला संतुष्टी मिळेल. सहाव्या भावात राहूची स्थिती या काळात तुम्हाला सर्व बाधांचा आणि घटनांचा सामना करण्यासाठी साहस किंवा शक्ती देईल. उपाय म्हणून हनुमान चालिसाचा जप करा. यावेळी शनी आणि बृहस्पती तुमच्या चंद्र राशीमध्ये उत्तम स्थितीमध्ये असेल. 2024 मे पासून शनिदेव जिथे तुमच्या 11व्या भावात बसलेले असेल तर बृहस्पती तुमच्या दुसऱ्या भावात उपस्थित असेल. यावर्षी राहू तुमच्या 12व्या भावात आणि केतू तुमच्या 6व्या भावामध्ये असेल. ग्रहांच्या स्थितीला या वर्षासाठी ठीक सांगितले जाईल. यावर्षी 12व्या भावात राहूची स्थिती तुम्हाला अप्रत्यक्ष रूपात धनलाभ करू शकते, कारण राहू मीन राशीमध्ये बसलेले असतील. यामुळे राशीस्वामी बृहस्पती आहे. मे 2024 नंतर हे चांगल्या स्थितीमध्ये असतील. एप्रिल 2024च्या आधी 9व्या आणि 12व्या भावाच्या स्वामीच्या रूपात बृहस्पती महाराज तुमच्या पहिल्या भावामध्ये स्थित असतील. याच्या परिणामस्वरूप या जातकांना आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. याच्या विपरीत अध्यात्माच्या प्रती तुमचा कल वाढेल आणि आध्यात्मिक गोष्टीमध्ये तुम्ही भाग घेताना दिसाल. तथापि 12व्या भावामध्ये राहूची उपस्थिती तुम्हाला या महिन्यात सट्टेबाजी आणि इतर स्रोतांनी धनाची कमाई करू शकते, परंतु शक्यता आहे की तुम्हाला या महिन्यात जितके धनलाभ मिळाले ते तुम्हाला संतुष्टी देऊ शकले नाही. दुसरीकडे केतू तुमच्या सहाव्या भावात बसून तुम्हाला अप्रत्यक्षित स्रोत जसे की पैतृक संपत्ती इत्यादीने धन कमावण्यासाठी प्रेरित करू शकतो. सोबतच हे तुमच्याद्वारे केल्या जाणाऱ्या प्रयत्नात यश देण्याचे कामसुद्धा करेल. तुमच्या पाचव्या भावाचा स्वामी सूर्य नीच अवस्थेत असेल आणि अशात यामुळे मिळणारे परिणाम कमी पाहायला मिळू शकतात. सोबतच रोगप्रतिकारक क्षमता कमजोर असण्याच्या शक्यतेने तुम्हाला स्वास्थ्य संबंधित समस्यांचा सामना करावा लागू शकतो. अशातच शक्यता आहे की या जातकांना आपल्या मुलांच्या आरोग्यावर बराच पैसा खर्च करावा लागेल. नोव्हेंबर महिन्यात बृहस्पती देव तुमच्या दुसऱ्या भावामध्ये विराजमान असतील आणि अशात मेष राशीतील जातकांना अनुकूल परिणाम प्राप्त होतील. वर्ष 2024मध्ये गुरुग्रहाचे गोचर मे 2024मध्ये होईल. कर्मफलाचा दाता शनी 10व्या आणि 11व्या भावाच्या स्वामीच्या रूपात कुंभ राशीच्या 11व्या भावामध्ये स्थित असेल. तथापि शनी महाराजांची 11व्या भावात उपस्थिती तुम्हाला बरीच चांगली सांगितली जाईल, कारण हे तुम्हाला लाभ प्रदान करेल जे की तुम्हाला हळू गतीने परंतु स्थिर रूपामध्ये प्राप्त होईल. बृहस्पती तुमच्या कुंडलीच्या दुसऱ्या भावात स्थित होण्याच्या कारणाने या काळात तुमच्या जवळ चांगल्या मात्रेमध्ये धन येईल. मेष राशीच्या स्वामीच्या रूपात मंगळ मार्गी अवस्थेत उपस्थित असेल, जे की तुम्हाला जीवनाच्या विभिन्न क्षेत्रामध्ये जसे की करिअर, आर्थिक आणि रिलेशनशिप इत्यादीमध्ये यश आणि संतुष्टी दोन्ही प्रदान करेल. जर तुम्ही कुणावर प्रेम करत असाल तर पार्टनरसोबत तुमचे नाते मजबूत होईल. सोबतच हे जातक भाऊ बहिणीसोबत उत्तम नाते बनवण्यामध्ये सक्षम असतील. तुम्हाला धनलाभ, करिअरमध्ये उन्नती, नात्यात प्रेम इत्यादी क्षेत्रामध्ये यश प्राप्ती होईल.